दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. निराखोरे अपडेट. निराखोरं हे आता जवळपास हाऊसफुल झालेलं आहे, पूर्णतः ते भरलेलं आहे. त्यामुळे वीर धरणामधनं जे सोडण्यात येणारं पाणी आहे तो विसर्ग आता बेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळे नीरा आणि भीमा नदी आता दुथडी भरून वाहणार आहे. काल रात्रीपासूनच हा विसर्ग वाढवण्यात आला होता, आता तो बेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. नीरा साखळी धरणं जे आहे ते सगळी भरलेली आहेत. गुंजवणी प्रकल्प जो आहे तो सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी टक्के भरलेला आहे. त्या धरणामधून एक हजार नऊशे चोवीस क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. निरा देवघर धरण जे आहे ते चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के भरले, त्यातनं तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेकनं पाणी सोडत आहे. भाटघर धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले, त्या हे धरण शंभर टक्के भरले आणि बारा हजार क्युसेकचा विसर्ग भाटघरमधनं हे सगळं पाणी वीरमध्ये येत आहे. आणि वीर धरण जे आहे ते पंच्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के भरलं आहे. त्यामुळे या धरणामधून बेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे नीरा आणि भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये नीरा खोऱ्यामध्ये चांगला साठा, पाणीसाठा यंदा याच तारखेला झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.